जिजाऊ रथयात्रेचे चांदूर रेल्वे येथे सतरा एप्रिलला आगमन. मराठा सेवा संघ व सर्व समकक्ष संघटनेचे आयोजन. विरुळ चौकात होणार भव्य स्वागत. चांदूर रेल्वे मराठा सेवा संघ व कक्षांद्वारा दि अठरा मार्च दोन हजार पंचवीस पासून विविध जिल्ह्यातून निघालेली जिजाऊ रथयात्रा दि एप्रिल सतरा रोजी चांदूर रेल्वे येथे पोहोचणार असून तिथून ती अमरावतीकडे रवाना होत आहे. त्या प्रीत्यर्थ येथील सर्व समविचारी संघटनेच्या वतीने या रथयात्रेचे भव्य स्वागत करण्यात येणार आहे. एकूण पंचेचाळीस दिवसांची असलेली या रथयात्रेचा उद्देश हा मराठा समाजात जागृती निर्माण करणे, समाज संघटनेची घडी नीट बसविणे, महिला, युवक, शेतकऱ्यांचे प्रश्न हाताळणे, आपल्या संविधानात्मक जबाबदाऱ्या समजून घेत सध्या समाजा समाजामध्ये निर्माण केले जात असलेले संशयाचे वातावरण दूर करून सर्व समाजात सामाजिक एकता व सद्भावना निर्माण करत दंगलमुक्त महाराष्ट्र घडविणे हा असल्याचे समजते. या रथयात्रेच्या स्वागतासाठी तालुक्यातील सर्व समविचारी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची नुकतीच बैठक पार पडली असून स्वागताची भव्य तयारी सुरू झाली असल्याचे समजते. दि एप्रिल सतरा रोजी सायंकाळी चार वाजता येथील विरुळ चौक येथे व जुना बस स्टँड येथे या रथयात्रेचे स्वागत होणार असल्याचे राजू वडतकर व हेमंत टाले यांनी सांगितले आहे. तसेच सर्व समाजाच्या समाजबांधवांनी यात सहभागी होण्याचे आवाहन संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष अनुप वक्ते यांनी केले आहे.
चालू आहे.
जय जिजाऊ. मी हेमंत टाले, संभाजी ब्रिगेड जिल्हा प्रवक्ता. आपल्या या चांदूर नगरीमध्ये जिजाऊ रथयात्रा आज या ठिकाणी रथयात्रेचं आगमन होणार आहे. आणि या रथयात्रेचा उद्देश असा आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं जाती धर्मामध्ये वेगवेगळ्या विष कालवण्याचं काम होत आहे आणि तेव्हा या महाराष्ट्रातला जो मराठा आहे, मराठा ही संकल्पना अशी आहे की महाराष्ट्रात राहणारा प्रत्येक जाती धर्माचा व्यक्ती हा मराठा म्हणून महाराजांच्या सोबत होता, शिवाजी महाराजांच्या, आणि म्हणून हा मराठा एका मेकाला जोडला गेला पाहिजे आणि समाजामधलं जे जाती आणि धर्मीय विष आहे हे कमी व्हावं, महाराष्ट्र हा दंगलमुक्त व्हावा आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या, शेतमजुरांच्या आणि बेरोजगार तरुणांच्या ज्या समस्या आहे त्या समस्येचं निराकरण करण्यासाठी सगळे मराठे, महाराष्ट्रात राहणारे जाती धर्माचे लोक एकत्र व्हावे आणि त्यातून महाराष्ट्राची उन्नती व्हावी, एक चांगला संदेश जावा या दृष्टिकोनातून या ठिकाणी जिजाऊ रथयात्रा येणार आहे. तर या अमराव अमरावतीला त्या सभेचं या रथयात्रेचा आज समारोप होणार आहे. त्या चांदूर नगरीमध्ये आम्ही सर्व संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड आणि तमाम ज्या काही समविचारी संघटना आहे या संघटनेच्या वतीनं भव्य दिव्य स्वागत या ठिकाणी या वेरूळ चौकपासून तर जुना आपलं स्टँडपर्यंत ही रथयात्रा येणार आहे. या ठिकाणी भव्य दिव्य स्वागत ठरलेलं आहे.
ही यात्रा एक नवीन विचार संकल्पना घेऊन आपल्यासमोर येत आहे आणि मी एवढंच म्हणेल, चला आपण नवीन विचार नवीन संकल्पनेला धरून सोबत चालूया आणि आपल्या चांदूरत येणाऱ्या रथयात जिजाऊ रथयात्रेचे आपण सर्वांनी मिळून स्वागत करूया. आणि एकाच म्हणेल, तुम माझे एका वाक्यामध्ये असे म्हणणे आहे, सर्व जनतेसाठी तुमचे आमचे नाते काय, तुमचे आमचे नाते काय. जय जिजाऊ, जय शिवराय.